नमस्कार, आपण पाहत आहे रत्नापूर न्यूज. लातूरच्या तपस्वी बाबा हानूमान चौक प्रभात फेरी महिला भजनी मंडळाने लातूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर व रत्नेश्वर देवालयात महाशिवरात्रीचे औचित्य साधून महिला भजनी मंडळाने तब्बल 5 तास मंडळाच्या प्रमुख ज्येष्ठ श्रीमती कांता धूत यांच्या मार्गदर्शनाखाली सेवा दिली. या भजनी मंडळात मंडळातील सर्व महिला भजनी मंडळ उपस्थित.
शिव सिद्धेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय. रत्नेश्वरा शिव रत्नेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. जटाधरा शिव जटाधरा, हर हर भोले नमः शिवाय. जटाधरा शिव जटाधरा, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. डमरूधरा शिव डमरूधरा, हर हर भोले नमः शिवाय. त्रिशूलधरा शिव.